Audio Jungle. Audio Jungle.
नकली नोटा घेऊन जाणारे चार युवक पोलिसांच्या जाळ्यात. फसवणुकीच्या उद्देशाने जाणाऱ्यांना पोलिसांनी केले गजाआड. साडे चौदा लाखांचा मुद्देमाल केला जप्त. khamgaon फसवणुकीच्या उद्देशाने निघालेल्या चौघांना अप्पर पोलीस अधीक्षक पथकाने सापळा रचून जेरबंद केले असून या केलेल्या कारवाईत पोलिसांनी तब्बल चौदा लाख अठ्ठावन्न हजार चारशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही धाडसी कारवाई khamgaon अकोला रस्त्यावरील टेंभुर्णा फाट्यावर अठ्ठावीस जानेवारी रोजी रात्री एक वाजण्याच्या दरम्यान करण्यात आली. यात चौघांना जेरबंद करण्यात आले आहे. आज अठ्ठावीस जानेवारी रोजी मिळालेल्या माहितीनुसार khamgaon शहरातील चौघे जण एका वाहनातून फसवणुकीसाठी नकली नोटा घेऊन जात असल्याची गुप्त माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांना मिळाली होती. या माहितीची खात्री पटल्यानंतर सापळा रचून पथक तैनात करण्यात आले. दरम्यान बनावट नंबर प्लेट लावलेले वाहन घटनास्थळी आल्यानंतर संबंधित वाहनाची झडती घेण्यात आली. त्यावेळी काळ्या रंगाची बॅग, निळ्या रंगाची बॅग, पाचशे रुपयांच्या आठशे एकोणपन्नास नोटा व दोनशे रुपयांच्या दोन, शंभर रुपयांच्या आठ, पन्नास रुपये किमतीच्या दोन, वीस रुपयांची एक तर दहा रुपयांच्या आठ भारतीय चलनाच्या नोटा, सहा मोबाईल, सेलोटेप, कैची, एम एच बारा व्ही एफ सत्याहत्तर पंच्याहत्तर क्रमांकाची बनावट नंबर प्लेट असलेली टाटा हॅरियर कार तसेच दुसऱ्या बॅगमध्ये चिल्ड्रन बँकेच्या सहा हजार शंभर रुपयांचे एकसष्ट बंडल, ज्यावर बंडलच्या वरच्या व खालच्या भागावर पाचशे रुपयांची प्रत्येकी एक एक खरी नोट चिटकवलेली आढळून आली. असा एकूण चौदा लाख अठ्ठावन्न हजार चारशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कारमधील इसम हे फसवणुकीच्या उद्देशाने निघाले होते. मात्र अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या पथकाने त्यांना वाटेतच जेरबंद केले आहे. या प्रकरणी सचिन भास्कर दुतोंडे वय वर्षे चौतीस, राहणार बर्डे प्लॉट khamgaon, मयूर किशार सिद्धपुरा वय वर्षे चौतीस, विलास बाबूराव ठाकरे वय वर्षे अडतीस, दोघेही राहणार अभयनगर दंडेस्वामी मंदिराजवळ khamgaon, लखन गोपाल बजाज वय वर्षे तेहतीस, राहणार दंडेस्वामी मंदिराजवळ यांच्या विरुद्ध कलम चारशे एकोणनव्वद ब, चारशे एकोणनव्वद क, चारशे एकोणनव्वद ई, चारशे वीस, चौतीस भारतीय दंडविधाननुसार गुन्हा दाखल केला. अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय अधिकारी विनोद ठाकरे यांच्या मार्गदर्शनात शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे निरीक्षक Arun Pardeshi, A P I Gondke, P S I Vinod Khambalkar, Nilsingh Chavan, Pravin Gaikwad, Keshav Zate, Pravin Sonawane, Kailas Chavan यांनी ही कारवाई केली. सदर प्रकरणाचा पुढील तपास ए पी I Praful Gadekar हे करीत आहेत.
अकोलाकडनं एक हॅरियर गाडी आहे, त्याची नंबर प्लेट बदलली आहे आणि त्याच्यामध्ये अ, नकली नोटा असण्याची शक्यता आहे. त्यावरून त्यांनी Shivajinagar police station P I साहेबांना, अ, परदेश साहेबांना आणि पी एस I Kamalkar साहेब यांना आदेशित दिले की तात्काळ नाकाबंदी लावा. त्यावरून अ, शिवाजीनगर पोलीस अ, चे अधिकारी यांनी स्टाफनी टेंभुर्णा नाका येथे अ, नाकाबंदी लावली रात्री साडे साडे अकरा ते बारा साडेबाराच्या दरम्यान. त्या दरम्यान त्यांना त्यांनी खबरेप्रमाणे ती हॅरियर गाडी मिळाली आणि तात्काळ बॅरिकेटिंग करून ती ते वाहन थांबवलं. त्यामध्ये चार इसम होते. त्यांची अ, त्यांना विचारलं, त्यांची गाडीची झडती घेतली, त्यामध्ये नकली नोटाचे असे एकसष्ट बंडल मिळाले. सहा हजार शंभर नोटा होत्या आणि कॅश चार लाखाच्या वर त्याची कॅश होती. त्यामुळे त्यांनी अ, त्यांचे नाव विचारले तर त्यांचे ते, अ, पहिले तर सचिन अ, दुतोंडे khamgaon राहणार, मयूर सिद्धपुरा, विलास ठाकरे, नंतर लखन बजाज, हे चारही, अ- अभय दंडेस्वामी, अभय अ, अभयनगरमध्ये राहणार आहेत सर्व. अ, त्यांना त्यांना त्यांची झडती घेतली, त्यांच्याकडून सर्व जप्त केली. हॅरियर कार जी होती त्याच्यावर नंबर प्लेट जी लावली होती ती अ, do duplicate होती. त्याचा ओरिजिनल नंबर वेगळा आहे आणि गाडीवर लावलेला नंबर अ, वेगळा आहे. हे असं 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 आहे की याच्यामध्ये त्यांनी फसवणूक करण्याकरिता, लोकांची फसवणूक करण्याकरता नकली नोटांच्या वर अ, पाचशे रुपयाची ओरिजिनल नोट आणि खाली ओरिजिनल नोट लावून दोन लाखाच्या बदल्यात चार लाख रुपये देतो असे फसवणूक करून अ, लोकांची लुटवणूक करतात. त्यानुसार आता तपास, अधिक तपास सुरू आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये आपला तपास अ, सुरू आहे. बाकी सर्व जप्ती वगैरे सुरू आहे. पी सी आर करता लखन बजाज यांच्यावर गुन्हे वगैरे दाखल आहेत. बाकीची इतर माहिती आम्ही काढत आहोत.
किती लाख रुपयाचा माल जप्त केला?